काल पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली आणि सभेला जर आपण बघितलं तर काही खुर्च्या रिकाम्या दिसल्या, तर काही ठिकाणी भाजपकडून असं म्हटलं जातं की या विरोधकांची चाल आहे जे व्हिडिओ बनवून त्याला पंतप्रधानांचा आवाज देऊन त्या खुर्च्या रिकाम्या दाखवल्या जातात सभेपूर्वीच्या. आणि अनेक काही गोष्टी आहेत, जसं की भटकती आत्मा असेल किंवा राहुल गांधींना शहजादा म्हणणं असेल किंवा अनेक गोष्टी आहेत, जसं की तीन लाखाच्या मदत याने देखील भाजप निवड भाजपचे उमेदवार गिरीश बापट हे निवडून आले, पण त्यानंतर देखील आता मोदी मॅजिक पुण्यात चालेल का, याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे मंगेश कोळेकर सर, सकाळचे चीफ रिपोर्टर. सरांशीच आपण बातचीत करूया. सर, नेमकी कालच्या सभेवर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
भाजपच्या दृष्टीने जे शक्तीप्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्यांना काही प्रमाणात यश आलेलं आहे असं नक्की वाटतं. कारण याच्यामध्ये भाजपने जे टार्गेट ठेवलं होतं की दोन लाख आम्ही नागरिकांना इथं बोलावू, तर याचा दोन लाख जेव्हा आकडा घेतला जातो तेव्हा रेसकोर्ससारखं मोठं मैदान आहे की जे एकशे अठ्ठावीस एकरचं मैदान आहे, त्याच्यातलं फक्त तीस टाक भाग तीस टक्के भाग यांनी सभेसाठी घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये तीस टक्के भागामध्ये यांनी दोन लाखाचं नियोजन केलं होतं. पण प्रत्यक्षात दोन लाख खुर्च्या लावल्यात असा ते दावा करतायत. पण मी पोलीस सूत्रांकडनं माहिती घेतली आणि सभेच्या ठिकाणचा जर आढावा घेतला तर दोन लाख खुर्च्या नक्कीच लावण्यात आलेल्या नव्हत्या. साधारण दीड लाख ते एक लाखाच्या आसपास खुर्च्या असाव्या असं वाटतं. पण या निमित्ताने बारामती, श शिरूर, मावळ आणि पुणे शहरातनं भाजप कार्यकर्त्यांना तिथं आणू शकलं एवढ्या मोठ्या संख्येने, हे भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल उंचवण्यासाठीचं नक्की एक ही सभा त्यांना प्रोत्साहन देणारी ठरली असं मला वाटतं.
सर, आपण जर बघितलं तर काही ठिकाणी खुर्च्या रिकाम्या देखील होत्या, पण आजच आम्ही भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्याशी देखील बातचीत केली, तर त्यांनी असं साफ साफ त्यांनी असं सांगितलेलं आहे की मोदींचा आवाज देऊन आणि रिकाम्या सभेपूर्वीच्या व्हिडिओ काढून त्याला मोदींचा आवाज दिला आणि ते विरोधकांची ही एक चाल आहे.
याच्यामध्ये एक अगदी तटस्थपणे जर आपण पाहायचं म्हटलं तर एक विचार करावा लागतो. सभेची वेळ संध्याकाळी लोकांना साडेचारची देण्यात आली होती. भाजपने जे निमंत्रण पत्रिका दिल्या ते साडेचारची दिली होती वेळ आणि त्याच्यात लोकांना तिथं साडेपाचच्या पूर्वी पोहोचण्याचं आवाहन केलं होतं. सर्वसाधारणपणे आत्ताचं जर तापमान लक्षात घेतलं तर तिथं साडेचारपासून लोकं ही आलेली होती मोठ्या संख्येने, पण तिथं काही खुर्च्या मोकळ्या राहणं हे स्वाभाविक आहे. उन्हाळ्याचे दिवस हे कडक ऊन होतं, त्यामुळं नंतर जसे पाच साडेपाच वाजत गेले त्याच्यानंतर खुर्च्या या भरत गेलेल्या आहेत. हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग म्हणजे जर पुण्यामध्ये आपण गेल्या दोन वर्षातल्या, तीन वर्षातल्या, चार वर्षातल्या, अगदी पाच वर्षातल्या जरी प्रचारसभांचा आढावा घेतला तरी ही पाच वर्षामध्ये एवढी मोठी सभा कुठं झालेली नव्हती. मुळात या सभेला म्हणजे एखादा राजकीय पक्ष जेव्हा सभा आयोजित करतो तेव्हा त्याच्यामध्ये अपेक्षित असं असतं की नागरिकांनी सभा ऐकायला यावं.
कार्यकर्त्यांनी नाही, कारण कार्यकर्ते हे पक्षाच्या नेत्यांचं वारंवार ऐकतच असतात. पण भाजपला या सभेला साधारण सत्तर ते ऐंशी टक्के कार्यकर्ते होते आणि वीस ते तीस टक्के नागरिक होते. पण हा विचार करताना नागरिक कमी होते असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा दुसरं एक लक्षात घ्यायला पाहिजे की आता सोशल मीडियाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वाव म्हणजे उगम झालेला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांनी फेसबुक लाईव्हवरनं, ट्विटरवरनं आणि टी व्ही चॅनलवरनं हे सभा पाहण्याचं पसंत केलं. पण खुर्च्या रिकाम्या राहणं, जेव्हा एखादी कोणत्याही पक्षाची, आता आज महाविकास आघाडीची पुण्यामध्ये मोठी सभा आहे, परवा उमेदवारी अर्ज भरताना महाविकास आघाडी आणि महायुतीचीही सभा झाली, म्हणजे शरद पवारांच्या सभेला मी गेलेलो होतो, नंतर अजित पवारांच्याही सभेला गेलो होतो की जिथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. या दोन्ही सभांना जर पाहिलं तर शेवटच्या काही खुर्च्या रिकाम्या राहिलेल्याच होत्या. आणि सोशल मीडियाचा उगम आणि त्याचा विस्तार आणि वेग एवढा आहे की असं एडिट करून पोहोचवणं सोपं आहे. त्यामुळे एखाद्या सभेचं यशपयश हे खुर्च्या शेवटच्या टप्प्यातल्या रिकाम्या खुर्च्या दिसल्या त्याच्यावरनं लावणं हे पुरेसं नाही आहे असं माझं प्रांजळ मत आहे.
सर, काल जर आपण मोदींचं भाषण देखील बघितलं त्यात देखील महाराष्ट्रातली शरद पवार यांच्यावर टीका करण्यात आली, राहुल गांधी यांच्यावरती टीका करण्यात आली की काँग्रेसचे शहेजादे म्हणण्यात आलं. महाराष्ट्रात देखील मागील पंचेचाळीस वर्षापासून एक भटकती आत्मा ती भटकत आहे आणि ती मुख्यमंत्र्यांना त्यांचा कार्यकाळ देखील पूर्ण करून देत नाही असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटले. आणि त्याच ठिकाणी जर आपण व्यासपीठावरती सुनेत्रा पवार आणि अजित पवार होते, तर म्हणजे ही टीका त्यांच्या कुटुंबावर करण्यात आली आणि त्या मोदींनी हा सुद्धा उल्लेख केला की त्यांनी त्यांच्या कुटुंबात देखील दरार निर्माण केलेली आहे.
पुण्यामध्ये येऊन जाहीर सभा घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये पुण्याचं राजकारण काय, महाराष्ट्राचं राजकारण आहे ते हे शरद पवारांच्या भोवती फिरतं, हे सगळ्या देशातल्या नेत्यांना माहिती आहे. त्यामुळं मोदींकडनं पुण्यातल्या सभेमध्ये अशा प्रकारचे आरोप होणं हे स्वाभाविक होतं. आणि जर राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे शरद पवारांना आणि बारामती लोकसभा मतदारसंघात जर पराभूत करायचा आहे सुप्रिया सुळेंना, तर पवारांच्या कुटुंबातलीच व्यक्ती तिथं पाहिजे, हे पुन्हा एकदा सुनेत्रा पवारांच्या उमेदवारांनी अधोरेखित झालं. आणि मोदींनी पवारांवर जी टीका केलेली आहे त्याच्यामध्ये मला काही वावगं वाटत नाही, कारण पुण्यात येऊन जर मोदी पवारांवर बोलले नसते तर या सभेचं आउटकम काय आलं असतं ते सांगता येत नाही.
राहुल गांधी यांना शहेजादा म्हणण्यात आलेला आहे, नेमकी राहुल गांधींवर देखील टीका करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल
म्हणजे जर आपण मोदींची गेल्या दुसरा टप्पा निव जसा निवडणुकांचा सुरू झाला तसं जर त्यांची लाईन ऑफ ॲक्शन बघितली तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी परभणीच्या सभेमध्ये शहेजादा आणि मंगळसूत्राचा विषय काढला होता. त्याच्यानंतर ते राजस्थानामध्ये गेले, राजस्थानामध्ये त्यांनी हा विषय काढलेला होता. आणि जेव्हा लक्षात येतं की एक ध्रुवीकरण करायचं आहे मतपेटीचं, तेव्हा अशा प्रकारचे विषय हे आवर्जून राजकीय नेते सभांमध्ये काढतात की ज्याच्यामध्ये एक वोट बँक असते ती त्यांना सिक्युअर्ड करायची असते. तर त्याला मोदीही अपवाद नाही, कारण तेही एक राजकीय नेते आहेत.
त्यामुळं निवडणुकीच्या या आता तिसऱ्या आणि चौथा टप्पा चालू झालेला आहे. या तिसऱ्या चौथ्या टप्प्यात अशा प्रकारचे व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप हे आणखीन वाढत जातील अशी चिन्ह आहे. जर आपण कर्नाटकमधलं उदाहरण बघितलं की देवेगौडांचे जे नातू होते प्रज्वल रेवन्ना, त्यांना भाजपने तडकाफडकी काढलं, किंवा वर्ध्यामध्ये जर बघितलं की रामदास तडसांच्या सुनेनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सासऱ्याच्या विरुद्ध आरोप केलेले आहेत. तर हे असे प्रकार आता या सा जे आपल्या सात टप्प्यांची निवडणूक आहेत त्याच्यात चौथ्या पाचव्या सहाव्या टप्प्यात नक्कीच पाहायला मिळतील. त्यामुळे मोदींनी इथं जे आरोप केलेले आहेत काँग्रेसवर ते स्वाभाविक होते आरोप. आता राहुल गांधींची पुण्यामध्ये तीन तारखेला सभा आहे, राहुल गांधी त्याला प्रत्युत्तर देतील. महाविकास आघाडीची सभा आहे आज, शरद पवार आणि उद्धव ठाकरे अनेक वर्षांनंतर पुण्यात एका व्यासपीठावर येत आहेत, तर तेही या स्वरूपात बोलतील. जर आपण गेल्या काही महिन्यात उद्धव ठाकरेंची जर काही भाषणं बघितली असतील तर त्यांच्याकडनेही व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप झालेले आहेत. जे एकूण राजकारणाबद्दल सर्वसामान्य नागरिकांचं मत आहे की राजकारणाचा स्तर हा खालावत चालला आहे, तर त्याला या प्रकारचे वैयक्तिक आरोप आणि हेवेदावे हे जास्त कारणीभूत आहेत असं मला वाटतं.
आज सकाळी जर बघितलं तर संजय राऊत हे देखील म्हटले की अंधश्रद्धा आहे, म्हणजे पंतप्रधानांच्या तोंडून अशी भाषा शोभत नाही. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर यावर सुप्रिया सुळे यांनी म्हणजे फेसबुक पोस्टसुद्धा टाकली नाही किंवा ट्विटर सु ट्विटसुद्धा केलं नाही की काय, ज्या सुप्रिया सुळे त्यांचेच बंधू अजित पवार देखील म्हणतात की खड्ड्यांपाशी जाऊन त्यांच्यासोबत सेल्फी काढतात, छोट्या छोट्या गोष्टी एक एक तासाला अर्ध्या अर्ध्या तासाला टाकतात, पण यावरती त्यांनी एक छोटीशी टीका पोस्टसुद्धा केलेली नाही.
काय आता आजचं महा मोदींची सभा ही एकोणतीस तारखेला झाली, एकोणतीस एप्रिलला पुण्यामध्ये झाली आणि तीस एप्रिलला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची सभा वारजामध्ये होती आहे. तर या दोन्ही सभांमध्ये फार अंतर नाही आहे, केवळ बारा तासांच्या फरकाने या सभा होतात, बारा ते चोवीस तासांच्या फरकाने. त्यामुळे या सभेच्या व्यासपीठावरनं नक्कीच प्रत्युत्तर दिलं जाईल. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी कोणतं त्याच्यात ट्विट केलं नसेल किंवा सोशल मीडियावर रिॲक्ट झालं नसेल असं वाटतं, आणि सभा असताना रिॲक्ट होणं हे काही उचित नाही.
सर, भाजप लोकसभेला अपयशी ठरत आहे का, म्हणजे पुणे लोकसभेमध्ये अपयशी ठरत आहे का? जे भाजप तीन लाखाच्या मताधिक्याने निवडून आलं, त्यानंतर आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये मोदी मॅजिक म्हणून भाजपची ओळख झाली की मोदी येता, सभा घेता, भाजप निवडून येते, त्या विधानसभा असो किंवा लोकसभा असो, पण आता मोदी मॅजिक पुढे चालेल का?
जर आपण पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहर आणि मावळमध्ये तशी चुरशीची निवडणूक आहे असं वाटत नाही आहे. ही जी निवडणूक आहे ती शिरूर आणि बारामतीच्या भोवती केंद्र केंद्रित झालेली आहे. त्यामुळे पुण्यात मोदींच्या सभेने काही फरक पडला असं वाटत नाही. भाजपचा इथं हा बालेकिल्ला झालेला आहे. गेल्या तीन चार निवडणुकांपासून आपण पाहतोय भाजपच्या उमेदवारांचं जे मताधिक्य आहे ते तीन लाखाच्या पुढे आहे. आता फक्त यावेळी पाहायचं आहे की त्या मताधिक्यामध्ये किती घट होती किंवा मताधिक्य वाढतंय, हा एवढाच प्रश्न याच्यामध्ये आहे. जर काँग्रेस एकदिलानी होऊन यांनी जर काम केलं तर नक्कीच याच्यामध्ये चित्र बदलू शकतं आणि तसं व्हायला स्कोप आहे. राहुल गांधींची सभा होती आहे, राहुल गांधींच्या सभेनंतर काँग्रेस परत युनायटेड झालं तर नक्कीच या निकालावर परिणाम होऊ शकतो.
आत्ताच तुम्ही सांगितलं राहुल गांधींची सभा होती आणि सभेनंतर जर काँग्रेस एकत्र आलं, एकनिष्ठ राहिलं, म्हणजे त्यांच्या पक्षासाठी एकनिष्ठ राहिलं, काम केलं एकत्र येऊन, तर ते नक्कीच काहीतरी आपल्याला वेगळा रिझल्ट दिसेल. पण असं भाजपकडून असं म्हटलं जातं की ज्या ठिकाणी राहुल गांधींची सभा होती त्या ठिकाणी भाजप नक्की निवडून येईल.
राहुल गांधींच्या सभेशी आणि मोदींच्या सभेची अशी तुलना करणं हे योग्य असं मला वाटत नाही. कारण जर मुळातलं जर बघितलं तर पुण्यामध्ये भाजपचा जो बेस आहे तो स्ट्रॉंग आहे. तिथं राहुल गांधींच्या सभेनंतर जर काँग्रेस, जसं कसबा पोटनिवडणुकीच्या वेळेला एकदिलानी काँग्रेसने काम केलं होतं, म्हणजे इंडिया लोकशाही आघाडीने, तसं यावेळी जर केलं तर नक्की होऊ शकतं. त्याला नेत्यांच्या सभा हे वातावरण निर्मितीसाठी पूरक ठरवतात, निकालासाठी मात्र कार्यकर्त्यांची मेहनत ही आवश्यक असते.
सर, शेवट आपल्या आपण आपल्या मुलाखतीत शेवटच्या टप्प्यात आलेलो. नेमकी जे चार लोकसभा मतदारसंघ आहे तर त्यामध्ये काय वाटतं कालच्या सभेने त्यामध्ये किती प टक्क्यांनी इम्पॅक्ट पडेल?
या सभा ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, उंचावण्यासाठी उपयुक्त ठरतात, त्यामुळे त्याचा नक्कीच फरक पडेल. मोदींच्या सभेने भाजपच्या कार्यकर्त्यांचा उत्साह दोनाला आहे. आज महाविकास आघाडीची शरद पवार, उद्धव ठाकरेंची सभा आहे, त्यांनीही फरक पडू शकतो. राहुल गांधीच्या सभेनेही फरक पडू शकतो. हा आठवडा पुणे जिल्ह्याच्या राजकारणासाठी एक कल कलाटणी देणारा आठवडा आहे. आता नेते येऊन गेल्यानंतर त्याचा फायदा, ते निर्माण झालेलं वातावरण, कार्यकर्ते आणि उमेदवार त्याचा कशा प्रकारे व्यूहरचना आखतात याच्यावर ते सगळं काही अवलंबून असेल असं मला वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न, मोदींच्या कालच्या सभेला, मोदींच्या कालच्या मुद्द्यांना तुम्ही दहापैकी किती गुण द्याल?
मोदींच्या सहा गुण दिले.
सहा. धन्यवाद सर. सकाळचे वृत्तसंपादक धनंजय बिजले सर सुद्धा आता माझ्यासोबत आहे. सर, कालची मोदींची सभा जर आपण बघितली तर त्या सभेतून सगळ्यात पहिला माझा प्रश्न, पुणेकरांना काय भेटले?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पुण्यावर विशेष प्रेम आहे हे आपण अलीकडच्या काळात पाहिलं असेल. गेल्या पाच वर्षात पुणे पुण्यात किमान ते चार ते पाच वेळा आलेले आहेत. एक तर त्यांची मेट्रोच्या भूमिपूजनाला आले होते, मेट्रोच्या उद्घाटनाला आले होते, स्मार्ट सिटीच्या कार्यक्रमाला आले होते ते, आणि मध्यंतरीच त्यांनी रिमोटद्वारे सुद्धा पुण्यातल्या मेट्रोच्या आणखी एका प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं. त्यामुळं पुणे हे त्यांच्यासाठी अत्यंत एक महत्त्वाचं लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्यामुळं कालच्या सभेकडे त्या दृष्टीनं बघता येईल. कालही त्यांनी सभेत राजकीय शेरेबाजी करतानाच पुण्यात काही उणं नाही आहे आणि आम्ही पुण्याला काही कमी पडू देणार नाही, पुण्यातले लोक बुलेट ट्रेनमधनं धावतील, पुणे कसं समाजसुधारकांचं शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे, पुण्यातून कसा विकास होतो, पुण्याने पुणेकरांना आम्ही कशी विकासाची स्वप्न दाखवली आणि ती पूर्ण केली असं सांगण्याचा काल त्यांनी आवर्जून प्रयत्न केला.
सर, कालच्या सभेत जर आपण बघितले तर तुम्ही आत्ता सांगितले की म्हणजे त्यांनी विकासाचे मुद्दे देखील या सभेमध्ये मांडले, पण त्याचबरोबर शरद पवार असं त्यांनी इनडायरेक्ट त्यांचं नाव न घेता शरद पवारांवरच टीका केली की पंचे मागील पंचेचाळीस वर्षापासून महाराष्ट्रात एक भटकती आत्मा आहे.
असं आहे की पुण्यात किंवा आता पश्चिम महाराष्ट्रात निवडणुका होणार आहेत. गेल्या टप्प्यात विदर्भात निवडणुका झाल्या. विदर्भापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात निवडणुका जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला शरद पवार यांच्यावर नाव घेतल्याशिवाय किंवा यांच्यावर टीका केल्याशिवाय उपयोग नाही हे त्यां मोदी यांच्या चांगलं लक्षात येतं. ते तितके मुरब्बी नेते आहेत. त्यामुळे त्यांनी काल शरद पवारांवर टीका केली का तर केली, पण त्यांचं नाव घेतलं नाही आणि त्यांना पुन्हा एकदा प्रचाराच्या केंद्र भागी आणलेलं आहे. कारण आत्ता त्यांचे प्रमुख विरोधक कोण आहेत तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि काँग्रेस. काँग्रेसचा पश्चिम महाराष्ट्रात फारसा बोलबाला नाही आहे आणि शिवसेनेचाही पश्चिम महाराष्ट्रात फारसा बोलबाला नाही आहे. हे त्यांनी डोक्यात ठेवून काल त्यांनी शरद पवारांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, पुण्यामध्ये कुठेतरी मोदी मॅजिक कमी होत आहे असं वाटतं का? कारण की जर बघितलं आपण अनिल शिरोळे असतील, त्यानंतर गिरीश बापट असतील, म्हणजे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. आत्ताच जर बघितलं तुम्ही मागचा जर त्यांच्या मतांचा फरक बघितला तर तीन लाखांचा फरक आहे आणि आत्ता कुठेतरी भाजप तळ्यात मळ्यात आहे.
आत्ता पुण्यात अशी अवस्था आहे की पुण्याचं सगळी जी भिस्त आहे ती मोदींवर आहे. मोदींनी इथं मेट्रो आणली हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे किंवा आत्ताचे जे भाजपची जे सगळा प्रचाराचा जो कल आहे तो सगळा केंद्राच्या योजना कशा आणल्या आम्ही, जायका असेल किंवा मेट्रो असेल अशा स्वरूपाचंच सांगण्याचा प्रय प्रयत्न आहे त्यांचा. त्यामुळं आणि देशात विकासाला साथ द्या हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. गेल्या दोन निवडणुकात मताधिक्य जास्त होतं, पण अर्थात दहा वर्षाची एक अँटी इन्कम्बन्सी असती, त्यामुळं मताधिक्याबाबत तुम्ही जो आत्ता प्रश्न विचारला तो योग्य आहे. त्याशिवाय आत्ता पहिल्यांदाच अतिशय चुरशीची लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण धंगेकर हे सहा महिन्यापूर्वीच कसबा विधानसभेतून नवनिर्वाचित आमदार झालेले आहेत आणि ते जायंट किलर होते, कारण कसब्यात त्यांनी अनेक वर्षाचा जो भाजपचा गड आहे तो काबीज केला होता आणि आता त्यांना उमेदवारी दिल्यामुळं दोन पुण्यातले स्थानिक उमेदवारांमध्ये लढत आहे, त्यामुळं मताधिक्याबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे.
सर, आपण बघितलं तर कालच्या मोदींच्या सभेवर विरोधकांकडून देखील टीका होत आहे की मोदींच्या सभेमध्ये काही खुर्च्या रिकाम्या दिसल्या आणि त्यानंतर त्या विरोधकांनी त्याचे फोटो जे आहे ते शेअर केले. दोन लाखाचं टार्गेट होतं भाजपचं, पण काहीतरी तळ्यात मळ्यात राहिले ते एक लाखाच्या आसपास लोक लोक आली. तर लोकांना मोदी म्हणजे मोदींची सभा होती तर लोकांना मोदी नको आहे का आता?
नाही, असं त्याच्यातून निष्कर्ष काढणं चुकीचं आहे, कारण दोन लाख हे कार्यकर्त्यांना सांगण्यासाठी असतं. त्यांनी स्वतःच तिथं एक लाख नऊ हजार समथिंग अशा खुर्च्या ठेवल्या होत्या आणि पुण्यासारख्या शहरात किंवा आता सोशल मीडिया आहे, टी व्ही आहे आणि पुण्यातलं जर एकूण ट्रॅफिक बघितलं, संध्याकाळची वेळ पाहिली तर लोक आता प्रत्यक्ष सभेला जातातच असत न अशातला भाग नाही आहे, कारण लोक आता टी व्हीवर किंवा सोशल मीडियातनं सुद्धा भाषण ऐकतात, त्यामुळं त्याच्यावरनं निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. अर्थात विरोधकांना थोडासा मुद्दा मिळाला तर ते त्याचा प्रचार करण्याची संधी सोडणार नाहीत, त्यामुळे तो त्यांच्या प्रचाराचा भाग झाला. मागच्या खुर्च्या थोड्या रिकाम्या राहिल्या वगैरे म्हणणं हे ठीक आहे, तो त्यांच्या प्रचाराचा भाग झाला, पण मोदी मॅजिक कमी झाली आहे असं म्हणणं, असा निष्कर्ष त्याच्यातून काढता येणार नाही.
सर, मोदींची सभा झाली, तीन मेला राहुल गांधी यांची देखील पुण्यामध्ये सभा होणार आहे, पण भाजपकडूनच ही वारंवार टीका केली जाते. म्हणजे तो तुम्हाला देखील माहिती असेल की राहुल गांधी ज्या ठिकाणी सभा घेतात ते त्यांच्या पक्षासाठी न घेता ते भाजपचाच त्या सभेतून प्रचार करतात असं म्हटलं जातं, तर काय वाटतं?
आत्तापर्यंत राहुल गांधींचा तसा म्हणजे गेले दोन निवडणुका बघितल्या तर राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस लढलेलं आहे आणि दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसची खासदारांची संख्या फारशी काही पुरेशी वाढलेली नाही आहे. त्यामुळे ती एक प्रकारे टीका होती. काँग्रेसचं संघटनच आता पूर्वी इतकं मजबूत राहिलेलं नाही आहे ग्रासरूटवरचं, त्यामुळं त्याचा सगळा दोष किंवा खापर राहुल गांधींवर फोडण्याची गरज नाही आहे. आत्ता त्यांच्याकडे स्टार कॅम्पेनर म्हणून राहुल गांधीच आहेत, ते प्रचार जिथं शक्य आहे तिथं करणारच. आता ते जिथं प्रचार करतात त्यांनी त्यांची मुळातच खासदारांची संख्या कमी आहे, त्यामुळे जिथं विनिंग सीट आहेत त्यांना त्याचं श्रेय त्यांना मिळणारच आहे. पण जिथं भाजपचेच खासदार आहेत तिथं प्रत्येक वेळेस काँग्रेस निवडून येईलच असं नाही, त्यामुळे राहुल गांधींवर हे आरोप होणार त्याला काही इलाज नाही. राजकीय घडामोडीत अशा गोष्टी घडतच असतात.
कालच्या सभेनंतर भाजप प्लसमध्ये राहील?
नाही, आत्ता निवडणुकीचा अजून प्रचाराला आत्ताच वेग आता शिगेला पोचला आहे. आत्ता मगाशी तुम्ही उल्लेख केला, आज काल पंतप्रधान मोदींची सभा झाली, आज उद्धव ठाकरे शरद पवारांची सभा आहे. काल त्यांनी शरद पवारांवर जी टीका केली त्याला आत्ता दुपारी त्यांनी जुन्नरमध्ये उत्तर दिलेले आहे. संध्याकाळच्या सभेत परत पंचवीस वर्षानंतर ते वेल्ह्यात सभा घेत आहेत आज, आणि पुढच्या तीन तारखेला परत यांची सभा आहे राहुल गांधींची. आता शेवटच्या आठवड्यात हा आकार सगळा प्रचार जसा शिगेला जाईल तसा तो आकार घेतला जाईल, पदयात्रांचा जोम वाढेल, कदाचित पुण्यात आणखी काही केंद्रातले नेते येण्याची शक्यता आहे, भाजपकडनं येतील, काँग्रेसकडून येतील, पण असं निष्कर्ष पटकन काढण्यासारखी परिस्थिती आत्ता तरी दिसत नाही.
सर, ए नंतर येतो बी, बी म्हणजे बारामती, ए म्हणजे अमेठी असं भाजपकडून म्हटलं गेलं होतं. आणि आता जर आपण बघितलं तर काल मंचावरती सुनेत्रा पवार असतील, अजित पवार असतील, हे दोघेही उपस्थित होते. सुनेत्रा पवार ह्या बारामतीच्या उमेदवार आहे महायुतीकडून आणि इकडून सुप्रिया सुळे ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहे. नेमकी ए नंतर बी, भाजप जी ही ए बी सी डी खेळत आहे, या ए बी सी डीमध्ये यावेळेस भाजप सफल ठरेल का?
मगाशीच म्हटलं तसं निवडणुकीचा अंदाज वर्तवणं हे कठीणच असतं. दोघंही तुल्यबळ उमेदवार आहेत तिथं आणि भाजप त्याला लढाई देताना हे म्हणजे तुम्ही देवेंद्र फडणवीसांचं भाषण ऐकलं असेल तिथलं किंवा अन्य कोणाचेही ऐकले तर त्याला ते मोदी विरुद्ध राहुल गांधी असाच ज्याला म्हणूया आपण स्वरूप देण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी अगदी इंदापूरच्या सभेत सांगितलं की ही पवारांमधली लढाई नसून भाजप आणि राहुल गांधी किंवा मोदी वर्सेस राहुल गांधी असंच त्याला स्वरूप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचं लक्ष असतंच, गेल्या वर्षी ज्या शंभर जागा ते हरलेले होते त्या ठिकाणी त्यांनी लक्ष दिलेलं आहे. बारामतीत सुद्धा त्यांनी निर्मला सीतारामन यांच्याकडे जबाबदारी दिली होती, त्यांनीही काही दौरे केले होते. आता प्रत्यक्ष बारामतीकडे सगळ्या देशाचंच लग्न लक्ष लागून राहिलेलं आहे, पण भाजप मात्र त्याला देशातली ती लढाई आहे असं स्वरूप द्यायचा प्रयत्न करतोय. अजित पवारही वारंवार असाच उल्लेख करतायत की विकासासाठी आम्ही मोदींबरोबर गेलेलो आहेत आणि मोदी वर्सेस राहुल गांधी अशीच लढाई असल्याचं ते आवर्जून नमूद करतायत.
सर, आत्ताच तुम्ही म्हण उल्लेख केला की कोणतीही लढाई कमी नाही, पण भाजपकडून असं म्हटलं जातं की मोदी विरुद्ध राहुल गांधी म्हणजे ह्या पद्धतीने ही लढाई सुरू वारंवार केली जाते. नेमकी भाजपला नेमकी या लढाईतून नेमकी काय असं वाटतं? भाजपचे उमेदवार आहे ते उमेदवारांनी कामं केली नाही किंवा भाजपकडे असे उमेदवार नाही का त्यांना मोदींच्याच चेहऱ्यावरती ती निवडणूक लढवावी लागते? आपण जर पुण्याचंच उदाहरण घेतलं तर रवींद्र धंगेकर यांच्यावरतीच देखील आरोप केले जातात की ते राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील यांचे फोटो वापरत किंवा त्यांचे काही काही बॅनर आहे त्यावरती त्यांना पंजाचं चिन्ह देखील दिसत नाही, त्यावरती फक्त रवींद्र धंगेकर यांचा फोटो आणि यांचं नाव दिसतं. म्हणजे नेमकी काय आहे?
आत्ता तुम्ही जो उल्लेख केला तो अगदी बरोबर आहे. भाजप ही पूर्णपणे निवडणूक मोदींच्या चेहऱ्यावर लढत आहे. हे खरं तर भाजपसारख्या मोठ्या संघट संघटनेसाठी थोडंसं ज्याला अपयश म्हणता येईल, कारण मो मा पुणे महापालिकेत पाच वर्षे त्यांची सत्ता होती, पण ते स्थानिक मुद्द्यावर भाजप न निवडणूक लढता देशाच्या पातळीवर निवडणूक नेऊ पाहत आहे. कारण आत्ताच राम मंदिर झालेलं आहे, पुण्यात मेट्रो झालेली आहे आणि काय केंद्रातले काही चांगले उपक्रम सुरू आहेत. त्यामुळं मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक जिंकण्याचा भाजपचा प्लॅन आहे. तर त्याला उलट उत्तर देण्यासाठी काँग्रेसची दहा वर्षे केंद्रात सत्ता नव्हती, राज्यातही फारशी सत्ता नव्हती, त्यामुळं धंगेकर मात्र स्वतःच्या नावावर मतं मागण्याचा प्रयत्न करतात. ते स्ट्रॅटेजिकली माझा मी अतिशय इथला स्थानिक उमेदवार आहे, माझ्या मा माझ्या मी एकटा लढतो आहे असं चित्र दाखवून त्यांनी कसब्यातली निवडणूक जशी जिंकली होती तोच त्यांनी यू एस पी केलेला आहे. त्यांच्याकडे केंद्रातून काही निधी न मिळाल्यामुळं केंद्राचं सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही आहे. अशा परिस्थितीत ते स्वतःवर लक्ष केंद्रित करून प्रचाराचं धोरण आखत आहेत.
सर, भाजपला पुण्यामध्ये कोणत्या का म्हणजे कोणत्या विषयांवरती भाजपने कामं केली पाहिजे आणि भाजप सध्या पुण्यामध्ये कोणत्या विषयात मायनसमध्ये आहे?
प्लसमध्ये म्हणाल तर तुम्ही मेट्रो पुण्यात आलेली आहे, जायकासारखा प्रकल्प मार्गी लागलेला आहे, विमानतळाचा नवीन टर्मिनल झालेला आहे, अशा काही प्लस गोष्टी आहेत. पण काही ज्याला आपण म्हणूया थोड्याशा नकारात्मक गोष्टी म्हणता येत येणार नाहीत. पुण्यासारखं जे वाढतं शहर आहे तिथं वाहतुकीची समस्या अजून तशी फारशी निघालेली नाही आहे आणि म्हणजे सुटलेली नाही आहे. वाहतूक समस्या असेल, मोठ्या नागरीकरणाचे प्रश्न आहेत, पण ते फक्त पुण्यापुरतेच नाही आहेत, सगळ्याच मोठ्या शहरांमध्ये आहेत. त्याचा दूरगामी विचार करायला थोडंसं स्थानिक नेतृत्व कमी पडतं आहे, पण त्याला केंद्राची साथ जर मिळाली तर पुण्यासारख्या शहराचा विकास होऊ शकणार आहे.
सर, कालच्या मोदींच्या सभेला तुम्ही दहापैकी किती गुण द्याल?
दहापैकी नऊ गुण देईन मी.
धन्यवाद सर. तर हे होते धनंजय बिजले सर. सरांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की ही जी लढाई आहे ती स्था भाजप जे आहे ते भाजपचे जे प्रबळ स्थानिक उमेदवार आहेत त्यांच्या त्यांची आणि काँग्रेसचे उमेदवार असून त्यांची नसून तर भाजप हा राहुल गांधी विरुद्ध मोदी अशी लढाई करत आहे आणि यातून भाजप का प्लस पॉईंट हा भाजपचा आहे, कारण की भाजपचं हे अपयश म्हणावं लागेल की जे त्यांचे स्थानिक उमेदवार आहेत ते एवढे प्रबळ भाजपला बनवता आले नाही किंवा भाजपला त्यांचा चेहरा एवढा उघडपणे दाखवून देता आला नाही. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.